आमचा राम अयोध्येत नसून फुलंब्रीच्या राम मंदिरात आहे, राजेंद्र ठोंबरे. फुलंब्रीचा विकास पळवणाऱ्या भाजपला येथून पळवा. जालना लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचार सभेत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शिवसेना प्रमुख राजेंद्र गंगाधर ठोंबरे यांनी भाजपाला सडेतोड उत्तर दिले. राजेंद्र ठोंबरे म्हणाले की छत्रपती संभाजीनगर ते जळगाव अशी रेल्वे मार्ग फुलंब्रीतून जाणार होते, परंतु भारतीय जनता पार्टीचे खासदार तथा मंत्री रावसाहेब दानवे यांनी फुलंब्रीतून जाणारी रेल्वे त्यांच्या मतदारसंघातून म्हणजे भोकरदन मार्गे वळवण्यात आली. जर तीच रेल्वे लाईन फुलंब्रीतून गेली असती तर तालुक्यातील शेतकऱ्यांचे, प्रवाशांचे, व्यापाऱ्यांचे तसेच दळणवळण सुरळीत झाले असते व तालुक्याचा भरपूर विकास झाला असता. फुलंब्रीचा देवगिरी सहकारी साखर कारखाना भाजपचे आमदार हरिभाऊ बागडे व खासदार तथा मंत्री रावसाहेब दानवे यांनी त्यांच्या कारखान्याच्या भल्यासाठी बंद पाडले आहे. देवगिरी कारखाना सुरू होऊ दिला नाही, असेही राजेंद्र ठोंबरे म्हणाले. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांच्या माध्यमातून दहा कोटी रुपयांचा निधी फुलंब्री तालुक्यातील लोहगड नांद्रा मंदिर, मारसावळी महादेव मंदिर, पाल येथील महादेव मंदिर, पिंपळगाव व फुलंब्री येथील राम मंदिर या सर्व मंदिरांकरिता दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला होता. ते या आमदार खासदार यांनी पळवला. जे आता अयोध्येच्या राम मंदिर बांधण्याच्या भूषणाने सांगतात त्यांना ठोंबरे यांनी छाती ठोकून सांगितले आहे की हे ढोंगी लोक आहेत. आमचा राम फुलंब्रीच्या मंदिरात राम मंदिरात आहे, जेथे आम्ही दररोज प्रभू रामांचे दर्शन घेतो. म्हणून आमचा राम येथे आहे, अयोध्येत नाही. मागील रामनवमीच्या दिवशी फुलंब्रीच्या राम मंदिरासमोर राजेंद्र ठोंबरे यांनी रामनवमी निमित्त आयोजित केलेल्या रामकथेच्या शेवटच्या दिवशी भारतीय जनता पार्टीचे आमदार हरिभाऊ बागडे यांनी राजेंद्र ठोंबरे यांच्या व्यासपीठावर येऊन रामनवमीच्या शुभेच्छा देत भाषण सुरू केले असता राजेंद्र ठोंबरे यांनी हरिभाऊ बागडे यांचे भाषण थांबवले व असे सांगितले की फुलंब्रीच्या राम मंदिराची निधी तुम्ही पळवली, तुम्हाला राम मंदिराबाबत बोलण्याचा काहीच अधिकार नाही, असेही त्यावेळी राजेंद्र ठोंबरे यांनी सांगून बागडे यांचे भाषण थांबवले होते. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली राम मंदिर बांधण्याकरिता तालुक्यातील प्रत्येक गावातून पाच पाच विटा आम्ही गोळा केल्या होत्या. हे भाजपावाले नुसते ढोंग करत आहेत, ज्यांनी आमच्या तालुक्याचा विकास पळवला आहे. आता त्यांना या निवडणुकीच्या माध्यमातून पळवण्याची वेळ आलेली आहे, असेही या ठिकाणी राजेंद्र ठोंबरे म्हणाले. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.
मतदार फुलं मतदारसंघ फुलंब्री असेल, आपण बरेच प्रयोग केलेले आहे आणि तो प्रयोग परत आता आपल्याला परत एकदा करायचा आहे, कारण या मतदारसंघाचे आताचे उमेदवार जे आपल्या समोर येत आहे, गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आपल्या समोर येत आहे, ज्यांनी आपली रेल्वे पळवली त्यांना आपल्याला आता पळवावं लागणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की संभाजीनगर जळगाव जी रेल्वे जाणार होती आपल्याकडून फुलंब्रीहून, ती रेल्वे त्यांनी तिकडून वळवली, भोकरदनकडून टाकली. महत्वाचा विषय, या फुलंब्री शहरातून जर रेल्वे गेली असती तर दळणवळण साधन झालं असतं तर आमच्या शेतकऱ्यांचा, आमच्या प्रवाशांचा, या फुलंब्री तालुक्यातील नागरिकांचा प्रवास थोडक्यात आणि स्वस्तात झाला असता. दळणवळण साधन झाल्यानंतर या फुलंब्री शहराचा, तालुक्याचा विकास झाला असता. तो थांबवण्याचं काम यांनी केलेलं आहे. दुसरं एक मोठं काम त्यांनी दोघांनी केलेलं आहे. फुलंब्री देवगिरी सहकारी साखर कारखाना हा बंद पाडण्याचं काम या दोन्हींनी केलेलं आहे. आमदार हरिभाऊ बागडे आणि आताचे मंत्रिमंडळातले असलेले मंत्रीगण खासदार रावसाहेब दानवे, जर फुलंब्रीचा सहकारी साखर कारखाना चालला तर हा कारखाना चालला तर या फुलंब्री शहराचा विकास होईल, तालुक्याचा विकास होईल. परंतु या दोघांच्या कारखान्याला जो ऊस या फुलंब्री तालुक्यातून जातो तो या ठिकाणून त्यांना भेटणार नाही आणि त्यांचा कारखाना बंद पडेल, म्हणून त्यांचा कारखाना चालू ठेवण्यासाठी ह्या दोघांनी फुलंब्रीचा देवगिरी सहकारी साखर कारखान्याचा बंद करण्याचा पाप त्यांनी केलेला आहे. आणि म्हणून यांना इथं आपण थांबवलं पाहिजे. एवढे एवढे वेळ थांबले नाही. ज्या ज्या ठिकाणी हे लोक सांगतात, भूषणाने सांगतात अयोध्येमध्ये रामाचं मंदिर बांधलं, परंतु फुलंब्री शहरामध्ये आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि आदरणीय आदित्य ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यटन विकासामधून दहा कोटीचा निधी पर्यटन विकासासाठी या ठिकाणी मी तालुक्यामध्ये आणला. तो निधी लोहगड नांद्रा, महारसावळी महादेव मंदिर, पाल महादेव मंदिर, पिंपळगाव आणि फुलंब्री राम मंदिर यांचा दहा कोटी रुपये समावेश होता. परंतु यांना ते पावलं गेलं नाही. जे अयोध्याचं राम मंदिराचं भूषण या ठिकाणी सांगतात, त्यांना मला हे सांगायचं की फुलंब्रीचं राम मंदिर आम्हाला महत्वाचं आहे, त्याचं महत्वाचं नाही, तर फुलंब्रीचं राम मंदिर आम्हाला महत्वाचं आहे. कारण की आम्ही या ठिकाणी दररोजचं आम्ही या ठिकाणी त्या ठिकाणी खेळलेलो आहे, बागडलेलो आहे. त्या ठिकाणी आमच्या गोरगरीब जनतेचे विवाह लागतात, मंदिरात लोक जाऊन दर्शन घेतात. अयोध्येला आम्ही वर्षातून आज मला तर मी अजून एकदा पण गेलेलो नाही, मी अजून एकदा पण गेलेलो नाही. आमचा राम इथे आहे, आम्ही तिथं कशाला पाहायला जायचं. आणि म्हणून यांनी फक्त ढोंग केलेलं आहे. मला या ठिकाणी <clears throat> आमच्या पात्रीकर बंधूंनी सांगितलं की त्यांची ठोक भूमिका असती. मी आज वेगळ्या पक्षात आहे, वेगळ्या कारणात आहे, परंतु आता काय होईल मला परवा नाही. उद्या काय होईल काय येईल, मला पत्रकारांनी विचारलं तुम्ही काय करणार आहे, कुठे आहे, भूमिका काय आहे, म्हटलं मी सांगा तुम्हाला, थोडं थांबा. मग त्यांनी सांगितलं मग मी काय छापू, म्हटलं छापा तुम्ही, काळे साहेबांचा प्रचार करणार म्हणून. उद्या जरी पक्षातून काढलं तर मला त्याची काही अडचण नाही आहे आणि मला काही त्याची त्याच्याविषयी काही मोठं प्रेम पण नाही आहे. मी गेलो काही कामासाठी, ठेवलं तर ठीक आहे, नाही ठेवलं तरी ठीक आहे. मला माझा जुना पक्ष मान्य आहे आणि तिथं मी तिथं प्रेम आहेच आणि तिथं मी काही पक्ष कमी केला नाही, पक्ष फोडला नाही, कमी केला नाही. दोन पाच लोक आम्ही गेलो, हे सगळ्या लोकांना माहिती आहे. परंतु येणाऱ्या या लोकसभेमध्ये या फुलंब्री शहरामधून तालुक्यातून तर द्यायचंच द्यायचं, परंतु शहराची जबाबदारी आमच्याकडे जास्तीत जास्त राहणार आहे. काळे साहेब, आम्ही बाकी ठिकाणी जास्त लक्ष देणार नाही, परंतु फुलंब्री शहरात वार्डा वार्डात प्रत्येक गल्लीत गल्लीत घरोघरी जाऊन आम्ही स्थानिक सर्व कार्यकर्ते जे फुलंब्री शिवसेनेची शहर फुलंब्री शहर आघाडी होती, विकास आघाडी, आता आपली महाविकास आघाडी झालेली आहे आणि ती महाविकास आघाडी हे आपण सुरुवातीला फुलंब्री शहरात केली, नंतर महाराष्ट्रात झाली. आणि जे फुलंब्री आपण करतो ते महाराष्ट्रात नेहमी प्रयोग होतो आणि म्हणून जो प्रयोग आपण या ठिकाणी केलेला आहे त्या प्रयोगाच्या दृष्टिकोनातून या फुलंब्री शहर विकास आघाडीच्या माध्यमातून आपण महाविकास आघाडीचे उमेदवार काळेसाहेब यांना भरघोस मताने विजयी करू. फुलंब्री शहरातून सर्व कार्यकर्त्यांना मी आवाहन करेन, आम्ही उद्या परवा बैठक घेणार आहे आणि व्यवस्थित त्याचं नियोजन, नुसतं भाषण ठोकून चालणार नाहीये, तर त्या ठिकाणी व्यवस्थित नियोजन करून घरोघरी जाऊन लोकांना समजून सांगायचं आहे की हे ढोंगी लोक जे आहे, यांचं जे ढोंग आहे विकास विकास. मी आता पंतप्रधानांना दहा वर्ष झाले, माझी एवढी मोठी बोलायची लायकी नाही एवढ्या वरती बोलायला, परंतु दहा वर्ष झाले. दहा वर्ष झाल्यानंतर मी पाहिलं जिल्हा परिषद मी अध्यक्ष होतो, तीन वर्षात तालुक्याचा विकास केला. तीन वर्षात या फुलंब्री शहरात पंचवीस वर्षापासून ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांना आजपर्यंत फुलंब्री शहराचा विकास करायचा जमलं नाही. त्या ठिकाणी आपण आल्यानंतर ड्रेनेज लाईन रोडचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केलं. त्याला पंचवीस वर्ष, तीस वर्ष, पन्नास वर्ष, सत्तर वर्षाची गरज नाहीये.
माणसाला काम करायचं असलं तर ताबडतोब जास्तीत जास्त वर्षभर सगळी कामाची वर्षपूर्ती होऊ शकते, परंतु करायचं ध्येय पाहिजे. आणि विकास जे म्हणता पंतप्रधान सांगता, मी नेहमी पाहतो त्याच्या फेसबुकला आहे, युट्यूबला आहे की भारतचा विकास करायचा आहे, विकसित भारत करायचा आहे. मग दहा वर्षात तुम्ही काय केलं? दहा वर्षात तुम्ही जर विकास नाही विकास नाही केला, मग आता मग दहा वर्षात तुम्ही आता याच्या पुढे काय विकास करणार आहे? दहा वर्ष संधी संधी ज्यांना मिळाली, मनमोहन सिंग यांना दहा वर्ष संधी मिळाली होती, त्यांनी या आपल्या देशाचा विकास करून दाखवला. आणि तुम्हाला दहा वर्ष मिळाल्यानंतर परत आणखी तुम्ही विकास मागायला आले. मग आतापर्यंत राम.